माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं अकलूजचे mohite patil घराणे मात्र कमालीचे नाराज झाले होते. भाजप आपल्यालाच उमेदवारी देतील असा विश्वास mohite patil घराण्यातील सदस्यांना होता. मात्र भाजपनं मोहिते पाटलांना डावलून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती mohite patil समर्थकांनी धैर्यशील मोहिते-पाटील यांना तुतारी हाती घेण्याचा सल्ला दिला. मात्र दुसऱ्या बाजूला sharad pawar आज आपल्या उमेदवारीची दुसरी यादी जाहीर करणार आहेत. यामध्ये ते सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर करू शकतात. मग ते माढ्याचा उमेदवार कोण आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. mohite patil खरंच तुतारी हाती घेणार का, किंवा मग अनिकेत देशमुख हे तुतारी हाती घेतील, किंवा मग गायकवाड म्हणल्याप्रमाणे गायकवाड यांना देखील sharad pawar आपला उमेदवार ठरवू शकतात. तर दुसरीकडे काल झालेल्या भाजपच्या मेळाव्यात बबनदादा शिंदे यांनी मोठा दावा केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की निंबाळकर हे 2 लाख मतांनी निवडून येतील. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे किमान 2 लाख मतांनी निवडून येतील असा मोठा दावा माढ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेला आहे. माढा तसंच सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्वात आधी घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.